जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण एका नवीन मुद्द्याला घेऊन चर्चा करणार आहोत की भाजप पक्षामध्ये येणारं इनकमिंग का वाढतं, नेतेमंडळी भाजपमध्ये का जायला पसंती देतात किंवा भाजपमध्ये का आकर्षिले जातात, त्याचे काही कारणं पाहिले तर नंबर एकचं कारण, भाजपनं आपल्या खात्यात न टाकलेले पंधरा लाख. दुसरा मुद्दा, यांनी वापस न आणलेलं काळं धन. तिसरा मुद्दा, केलेली नोटबंदी, जेणेकरून गोरगरिबाच्या जे पीडित दवाखान्यात होते त्यांच्या झालेल्या हाल अपेष्टा. यानंतरचा जर मुद्दा घेतला तर भाजपच्याच काळात विरोधकांना न मिळणारा निधी, भाजपच्याच काळामध्ये शेतकऱ्यांना कराव्या लागणाऱ्या आत्महत्या या या पक्षाच्या काळामध्ये किंवा यांच्या सरकारमध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत. शेतकऱ्याला न मिळालेला हमीभाव, बेरोजगाराला न मिळालेला रोजगार, ही काही कारणं. आणि तसंच शोषित वंचित समाजाला सत्तेपासून दूर ठेवणं ही या पक्षाची पहिली खूबी, हे एक कारण. आणि यानंतर जर भाजपमध्ये जाण्याला का पसंत देतात याचं जर कारण शोधलं तर भाजपमध्ये गेल्याच्या नंतर बऱ्याचशा नेते मंडळीनं मीडियासमोर कबूल केलं आहे की भाजपमध्ये गेल्यावर शांत झोप लागते, E D, C B I वगैरे काहीही मागं लागत नाही. मग सांगा मला की खरंच भाजपमध्येच सगळ्यांनी जायचं का आणि बाकीच्या पक्षांनी आपापली दुकानं बंद करायची का? काही न तर आपापले पक्ष फोडूनही भाजपमध्ये प्रवेश केला आहे, असं मी आपल्याला विचारत आहे. आपलं काय मत आहे मला कॉमेंट करून कळवा. जर पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.